नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. अजित पवार यांना बसतोय सर्वात मोठा धक्का. छगन भुजबळांनी घेतली देवेंद्र फडणवीस यांची भेट, तर तातडीने दिल्लीला रवाना. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया व्हिडिओच्या माध्यमातून. त्या अगोदर तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की प्रेस करा. महायुती सरकारच्या मंत्रिमंडळातून डावलल्याने नाराज झालेले राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सागर बंगल्यावर भेट घेतली. भुजबळांच्या या भेटीमुळे राजकीय चर्चांना उधाण आले होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबतच्या भेटीनंतर छगन भुजबळ मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत असल्याचे म्हटले जात आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहे. सूत्रांनी न्यूज 18 लोकमतला दिलेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या भेटीनंतर आता छगन भुजबळ हे दिल्लीला रवाना होणार आहेत. दिल्लीत भुजबळ हे केंद्रीय गृहमंत्री आणि भाजपचे ज्येष्ठ नेते अमित शहा यांची भेट घेणार आहेत. भुजबळ आजच शहा यांची भेट घेणार असल्याचे वृत्त आहेत. शहासोबतच्या बैठकीनंतर भुजबळ कोणता निर्णय घेणार याकडे आता राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे. छगन भुजबळ हे मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज आहेत आणि या नाराजीचा सूर संपूर्ण महाराष्ट्रात ओबीसी समाजामध्ये पसरलेला आहे. तर आता छगन भुजबळ नेमकं काय निर्णय घेणार, अजितदादांच्या सोबत राहणार की भाजपमध्ये प्रवेश करणार की इतर कुठला मार्ग निवडणार? आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंटच्या माध्यमातून व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.